आज जर का पाहिलं तर wari सोहळ्यामध्ये साधारणपणे पाच ते सात हजार ट्रक आहेत. म्हणजे जर का नियोजन पाहायचं झालं तर पाच ते सात हजार ट्रक एका बाजूने चालतात आणि साधारण मागच्या वर्षीचा जर का आपण लेखाजोखा पाहिला तर पाच ते सहा लाख लोक म्हणजे warkari हे रस्त्याने माऊलीच्या वाटेवर चालत होते. आता दोन्ही लक्षात घ्या की एकीकडे भजन म्हणतायत, एकीकडे अतिशय सुंदर पद्धतीने भक्तीमध्ये रममाण झालेले आहेत, एकीकडनं ट्रक चाललेले आहेत, त्या ट्रकमध्ये तीनशे साडेतीनशे चारशे लोकांचं जेवायचं सामान आहे, ते ट्रक तळावरती पोचवायचे, त्याच्यानंतर सगळ्या लोकांचा तो संसार खाली काढायचा, तिथे स्वयंपाक करायचा, पूर्ण हरिपाठ करायचा, भजन करायचं, रात्रीचं कीर्तन करायचं, पुन्हा पहाटे आंघोळी वगैरे करायच्या, न्याहारीची तयारी करायची, जेवणाचं सामान दुपारचं वेगळं काढायचं आणि परत पहाटे सगळा संसार ट्रकमध्ये घालायचा आणि पुढच्या मार्गाला जायचं. इतकं सोपं नाही आहे हे. सगळं घडतं कशामुळे माहिती आहे? केवळ माऊलीवरची निष्ठा आणि अतिशय शिस्तीने वागणारे warkari आहेत म्हणून. लोक.